ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Babasaheb आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो,
अमित शहाचा बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा.
निषेध असो, विजय असो, विजय असो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज आम्ही इथे सातारा जिल्ह्यामध्ये जे इथे सगळे आमचे काँग्रेसी युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, आम्ही सगळे कार्यकर्ते जमले आहोत. कारण मागील काही आठवड्यामध्ये जे महाराष्ट्रामध्ये काही घटना घडत आहेत, दिल्लीमध्ये कुणी एक वाईट वक्तव्य केलेलं आहे की ज्यांनी आमच्या काँग्रेस पक्षाची किंवा आमच्या दलित समाजासाठी जे षडयंत्र रचत आहे किंवा ह्या महाराष्ट्रातून, ह्या भारतातून संविधान मिटवण्याचं जे षडयंत्र रचत आहेत ते त्यांच्या देहबोलीतून आणि त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. केंद्राचे गृहमंत्री अमित शहाजी, आम्ही तुम्हाला जरी हे जरी आम्ही तुम्ही केंद्रावर असाल तरी सुद्धा तुम्ही जे वक्तव्य केलं आहे, आमचे बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यासाठी आम्ही आमचं रक्तही काढू शकतो, आणि तुम्ही जे म्हणता बाबासाहेब आंबेडकर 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 आंबेडकर, ये फैशन हो गए, ये कोई फैशन नहीं है, हमारा पैशन है. बाबा साहेब जब बाबा साहेब के हम सब कार्यकर्ता है, उनके सब हम बच्चे हैं. अगर आप सोच रहे हैं कि ये ऐसे करने से, ये कुछ राज, ये, इसी कटुनीति करने से अगर यहाँ का कुछ मतलब जो कांग्रेस को मिटाना चाहते हैं, जो हमारे संविधान को मिटाना चाहते हैं, ऐसा कदापि नहीं होगा. हम सब यहाँ पे साक्षीदार हैं. हमारे बाबा साहेब पुतले के नीचे खड़े होके हम ये मैसेज दे, देते हैं कि ये पूरे देश देखना चाहिए. हमारा सातारा जिल्हा, आमच्या सातारा जिल्ह्याने सुद्धा हे बघितले बघितलेलं पाहिजे की आम्ही शांत बसणारे नाही आहेत. तुम्हाला वाटत असेल घाबरवून दडपशाही करून किंवा कुठलंही कूटनीतीचं राज राजकारण करून आम्ही घरात बसू, तसं नाही आहे. त्याच्यानंतर एकतर त्यांनी बाबासाहेबांचा खूप अपमान केलेला आहे.
आमच्या सर्वांची मागणी आहे आणि जनतेतून सुद्धा मागणी आहे. काही जण पुढे यायला घाबरत आहेत, जे आमचे भीम सैनिक आहेत ते पुढे यायला घाबरतात आहे, कारण परभणीमध्ये जो प्रकार झालेला आहे, माझे स्वतः मित्र, माझे स्वतः जे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते सिद्धार्थ सत्यांबेरे, त्यांचा माझा दूरध्वनीवर संपर्क झालेला आहे. ते तिथे जे पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्याला, भीम सैनिकाला आमच्या तुम्ही मारहाण करून तुम्ही त्याला काय केलं आहे, ह्याच्यावरती काय व्हायला पाहिजे, ह्यांच्यावरती फौजदारी व्हायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही लोकशाही तंत्रामध्ये आमच्या माणसांना मारून तुम्ही हे दाखवत आहात की तुम्ही घरातच बसायचं आहे. संविधान आहे, आम्ही घरात बसणार नाही. आमचा रक्त जरी सांडलं तर आम्ही शेवटपर्यंत लढणार. जिथे अन्याय होतोय, जिथं आमच्या बाबासाहेबांचा अपमान होतोय, तिथे आम्ही आवाज काढणार. आणि हे आमचं हे आमचं अमित शहापर्यंत हा हे कळलं पाहिजे त्यांना की सातारा जिल्ह्यामध्ये जेवढे आम्ही भीम सैनिक आहोत, आमचे सगळे बहुजन आहेत आणि जेवढे सगळे बाबासाहेबांना मानणारे आहेत ते सगळेजण आम्ही रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन करू. तात्कालीन परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्याच्यावरती फौजदारी झालीच पाहिजे. आमचा एक बांधव तिथं त्याचा मृत्यू झालेला आहे आणि फडणवीस म्हणतात की आम्ही तुम्हाला दहा लाख देऊ, हे देऊ. अरे आमची नुकसान भरपाई ही पैशानी भरून निघणार नाहीये. आणि माझं आव्हान आहे सगळ्या शिवसैनिकांना आणि सगळ्या शिव जेवढे बाबासाहेबांचे भक्त आहेत, सगळ्या महाविकास आघाडी, आमच्या सगळ्यांना, सगळ्या संघटनांना, दलित संघटनांना, सगळ्यांना, काँग्रेसला, की तुम्ही सगळ्यांनी न घाबरता इथं उतरायचं आहे, एकजुटीने यायचं आहे. आम्हाला कोणाचंही दबाव तंत्र चालणार नाहीये. आणि मी परत एकदा सांगते, पुन्हा हे आंदोलन तीव्र होणार आहे. लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती महाराष्ट्र, आता महाराष्ट्रामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांनी जसं ते सरकार आलेले आहे तशी पणवती लागलेली आहे. एकही चांगली घटना घडलेली नाही. परभणीमध्ये सतत तीन वाईट घटना घडलेल्या आहेत. आमचे बांधव तिथं परभणीमध्ये उपाशी तापाशी तिथं बसलेले आहे आणि त्यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि मी एवढं बोलून आता ही आमची सुरुवात आहे. जय शिवराय, जय भीम, जय संविधान,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो.
आज या ठिकाणी सातारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. केंद्राच्या संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे गेल्या आठवड्यामध्ये वक्तव्य केलं आहे, संसद संसद ही देशाची सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये एका जबाबदार व्यक्तींनी, देशाच्या गृहमंत्रीपदावर काम करणाऱ्या एका मोठ्या व्यक्तींनी असं वक्तव्य करणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत हे अतिशय ह्या देशाला कमीपणा आणणारी, संविधानाला कमीपणा आणणारी अशी गोष्ट आहे आणि याची नैतिक जबाबदारी अमित शहा देशाचे गृहमंत्री यांनी स्वीकारावी आणि त्यांनी देशाची माफी मागावी आणि आपल्या केंद्रीय गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि ही त्यांनी जर पूर्ण केली नाही तर सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष, सर्व संविधानिक चळवळ, दलित चळवळी या एकजुटीने वज्रमूठ आवळतील आणि त्यांना हे माफी मागण्यासाठी भाग पाडतील. हे आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीनं केलं जाईल. कुठेही या ठिकाणी दलित चळवळीतला कार्यकर्ता, छत्रपती शिवरायांच्या विचारांचा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही. तरी त्यांनी देशाची माफी मागावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय संविधान, जय भीम.
आज आम्ही सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यासाठी खरं तर या अर्थाने आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. जिल्ह्यातच काय, भारत देशामध्ये दलित चळवळ ही अतिशय ठणकावून उठलेली आहे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, या देशाला संविधान दिलं, अशा महामानवाला वाईट बोलण्याची कुठल्याही पुरुषामध्ये नाही तर स्त्रीमध्ये या देशातल्या कुणाची हिंमत होणार नाही. परंतु यांना सत्तेचा माज, सत्तेचा माज जो म्हणतात तो सत्तेचा माज यांना आलेला आहे. आणि या सत्तेच्या माजापोटी सर्व आता आम्ही करू ते सगळं आमच्यासारखंच आहे. म्हणून एवढ्या मोठ्या महामानवाला अपमानित करून या देशातल्या आमच्या सर्व दलित बांधवांचा त्यांनी अपमान केलेला आहे. आम्ही खऱ्या अर्थानं सांगू की अमित भाई, आपण जरी देशाचे गृहमंत्री जरी असाल तरी ही जनता आहे एवढं लक्षात ठेवा. या जनतेनं जर उठाव केला तर बीजेपीचा तुमचा एक आमदार सुद्धा, एक खासदार सुद्धा आम्ही निवडून आणणार आणून देणार नाही. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला नाकीनऊ करून सोडू, इतकी आमची जनता आता पेटलेली आहे. अमित शहांनी एवढंच लक्षात ठेवावं की आपण त्वरित या घटनेचा जे काय घडलेलं आहे, ज्या संसदेमध्ये आपण जे कर्तव्य वाक्य केलेलं आहे ते वाक्य पुन्हा माघारी घेऊन बाबासाहेबांची माफी मागून आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन, तसेच या राज्यातले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा आपला तुमचा नेता अशा वक्तव्याने बोलून जातो तर तुम्हाला सुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून राहण्याचा अधिकार नाहीये. तो अधिकार तुम्ही घालून तुमचा राजीनामा दिला पाहिजे. आणि जर का या गोष्टीचे लवकरात लवकर जर का तुम्ही माफी मागण्याचं हे केलं नाही तर या देशातून दलित असा जर उसळून उठेल की तुम्हाला चळूसुका पळूसं केल्याशिवाय सोडणार नाही. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय आंबेडकर, जय भीम. आज आम्ही सर्व पुरोगामी संघटना पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं अमित शहा यांचा निषेध करण्यासाठी जमले आहोत. अमित शहा यांनी के संसदेमध्ये आंबेडकरांच्या आंबेडकरांच्या नावाचा अपप्रचार करून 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 आंबेडकरांचा अपमान केला, त्याबद्दल आम्ही आता एकत्र इथं सर्व जमले आहोत. आंबेडकरांच्या अपमान केल्याबद्दल अमित शहा यांनी केंद्रीय पदाचा राजीनामा देऊन सर्व भारतीय जनता भारतीय जनतेचा त्यांनी माफी मागावी अशी अशी माझ्या आमची सर्व पुरोगामी लोकांची मागणी आहे.
आंबेडकरांचा विजय असो, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विजय असो, सावित्रीबाई फुल्यांचा विजय असो, शाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.